Tilaknagar Bal Vidya Mandir, Dombivli पूर्व, इयत्ता तिसरी, विषय गणित, घटक आहे वजाबाकी हातच्याची. नमस्कार बालमित्रांनो, या आधीच्या भागात सुद्धा आपण तीन अंकी संख्यांची हातच्याची वजाबाकी कशी करायची ते अभ्यासले. आजच्या भागात सुद्धा आपण तीन अंकी संख्यांची हातच्याची वजाबाकी कशी करायची ते अभ्यासणार आहोत. पहिले उदाहरण आहे 507 वजा 288. आपण शतक, दशक, एकक अशी घरे आखून हे उदाहरण मांडून घेतले. 5 शतक 0 दशक 7 एकक वजा 2 शतक 8 दशक 8 एकक. वजाबाकी करताना प्रथम एककाच्या घरातील अंकांची वजाबाकी करायची. एककाच्या घरातील अंक आहेत 7 एकक वजा 8 एकक. 7 एककातून 8 एकक वजा होत नाहीत म्हणून आपण एक दशक मोकळा करूयात. परंतु इथे दशकस्थानी 0 आहे म्हणून 5 शतकांपैकी एक शतक आपण मोकळा करूयात. आता दशकस्थानी 10 दशक झाले व शतकस्थानी 4 शतक राहिले. या 10 दशकातून एक दशक मोकळा करून एककाच्या घरामध्ये लिहिला. एक दशक म्हणजेच 10 एकक आणि त्यामध्ये पहिले 7 असे मिळून 17 एकक झाले. म्हणजेच एककाच्या घरातील अंक झाले 17 एकक आणि दशकाच्या घरामध्ये झाले 9 दशक. आता आपण वजाबाकी करूयात. 17 एकक वजा 8 एकक राहिले 9 एकक. दशकाच्या घरातील अंक 9 दशक वजा 8 दशक उरला 1 दशक. त्यानंतर शतकाच्या घरातील अंक आहेत 4 शतक वजा 2 शतक उरले 2 शतक. म्हणजेच याची आपली वजाबाकी आली 219. पुढचे उदाहरण आहे 900 वजा 365. 9 शतक 0 दशक 0 एकक वजा 3 शतक 6 दशक 5 एकक. वजाबाकी करताना एककाच्या घरापासून सुरुवात करायची. इथे एककाच्या घरात आहेत 0 एकक. 0 एककातून 5 एकक वजा होत नाहीत म्हणून आपण दशक मोकळा करूयात. पण दशकस्थानीही 0 दशक आहेत म्हणून एक शतक मोकळा करूयात. 9 शतकांपैकी एक शतक मोकळा केला. आता दशकस्थानी 10 दशक झाले व शतकस्थानी 8 शतक राहिले. या 10 दशकातून आता एक दशक मोकळा करून आपण एकक स्थानी लिहूयात.
आता एकक स्थानी 10 एकक झाले, दशक स्थानी 9 दशक झाले आणि शतक स्थानी 8 शतक. आता आपण वजाबाकी करूयात. 10 एकक वजा 5 एकक राहिले 5 एकक. दशकाच्या घरातील अंकांची वजाबाकी 9 दशक वजा 6 दशक राहिले 3 दशक. त्यानंतर शतकाच्या घरातील अंकांची वजाबाकी 8 शतक वजा 3 शतक राहिले 5 शतक. याची वजाबाकी आली 535. पुढील वजाबाकीची उदाहरणे आपल्या वहीमध्ये सोडवा. 205 वजा 6, 300 वजा 95, 800 वजा 207, 700 वजा 348, 407 वजा 240, 556 वजा 368. धन्यवाद.